धुळे: ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या वतीने धुळे शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. शहरातील अग्रसेन महाराज पुतळा येथून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या तिरंगा रॅलीत धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच विविध शाळा महाविद्यालयांची विद्यार्थी देखील या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते.
आज काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला केला आणि भारतीय सैन्याने जे पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांचे आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यांचे एअरपोर्ट उद्ध्वस्त केले. हम सैनिक के साथ है, हम ऑपरेशन सिंदूर के साथ है. सैनिकांचा अभिमान आम्हाला फार जास्त आहे, त्यांचा गौरव वाढावा याच्यासाठी आज 1111 फूटची तिरंगाची रॅली या ठिकाणी हजारो धुळेकर नागरिकांच्या साक्षीने आपण काढली आणि सर्व सैनिकांना मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा.